आज रामपारातच ट्रॅक्टर नांगरायला आला होता. रातच्याला येतो म्हणला होता. मग मी म्हणलं नको येऊ बुवा रातच्याला, कायला कोपरे कापरे नीट निघत नाही. वरलाकडं आधी नांगरायला झोपलं म्हणलं, मग आता खाल्ल्याकडं तेवढं वांग्याच्या तुकड्यातलं थोडंसं गबळी म्हणलं तेवढं पेटून देऊ. सादळल्यामुळं ते काही पेट घ्यायना, लय आदाबलो. पण आपण काय सुट्टी देत असते होय, भडका केल्याशिवाय सुट्टी नाही दिली त्याला. मला इकडं जाळ करूस तर यांनी वरलाकडलं पण नांगरून टाकलं, मग खालाकडलं पण नांगरायला झोपी झाली लगेच. काही म्हणा पण ट्रॅक्टरवाल्यांच्या प्लेलिस्टचा नादच नाही करायचा, लई दर्दी गाणे असतात हो. एवढं पाईप टाकून भरलं तरी कोपऱ्याला थोडं वलं झालंच भो, झाला राडाच. ट्रॅक्टर नुसता गार गार गार. तुमच्या संग गप्पा हाणता हाणता झाला बघा नांगरून. फ्युचरनी कालच्यालाच सांगितलं होतं मला आपला गहू फुकायचा आहे आणि दिलेल्या शब्दाला जागणं आपलं काम आहे. मग आपला उद्या गावावरलं त्याचा गव्हाचा कार्यक्रम करायला आलो, म्हणजे फुकायला आलो. तुमच्याकडे गहू असं फुकून करत्या का पेरून करत्या, कमेंट करून नक्की सांगा. ओय सारखं.